नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तरुण मुलं आणि शाळा कॉलेजातले जे मुलं आहेत यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि हा काही मी आर्थिक क्षेत्रातला किंवा करिअरच्या, प्रोफेशनच्या, इन्व्हेस्टमेंटच्या क्षेत्रातला एक्सपर्ट म्हणून नाही. माझा जो अनुभव आहे आतापर्यंतचा त्याच्यावर आधारित काही तुम्हाला सल्ला देणार आहे. मी 10 टिप्स देणार आहे की एखाद्याने आपली आर्थिक जी बाजू आहे ती भक्कम ठेवण्यासाठी, ती इम्प्रूव्ह करण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे. मी काही आयुष्यात चुका केलेल्या आहेत. मी काही देशांमध्ये माझा रहिवास राहिलेला आहे, फिरलेलो आहे. मी काही वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करण्याचा प्रयत्न देखील केला आणि अजूनही करतो आहे. आणि मी त्याच्यावर आधारित देखील मागे एक व्हिडिओ केला होता कोविडनंतर, माझे व्यावसायिक प्रयोग म्हणून, आणि मी कुठले कुठले व्यवसाय केले, करतो आहे याच्यावर बोललो होतो. तर या माझ्या अनुभवावर आधारित, स्वतः ठेच लागल्यानंतर जे मला थोडंफार शहाणपण आलेलं आहे त्याच्यावर आधारित मी काही मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे मित्रांनो, की जे पहिला पॉईंट नंबर 1, जे आपलं नाही, जे तुमचं नाही आहे ते खर्च करू नका. म्हणजे उदाहरणार्थ कर्जाने घेतलेले पैसे, दुसऱ्याने आपल्याकडे ठेवलेले पैसे, असे जे पैसे आहेत याचा उपयोग आपल्या वैयक्तिक खर्चासाठी करू नका. म्हणजे एखाद्याने आपल्याकडे पैसे दिलेले आहेत किंवा आपण ते उसने घेतलेले आहेत किंवा आपण कर्ज काढलं आहे आणि त्याच्यात आपण सूट घेतो आहोत किंवा त्याच्यामध्ये टू व्हीलर घेतो आहोत किंवा त्याच्यात काही अजून कुठल्या तरी वस्तू ज्या आपण घ्यायला नको, मौज मस्तीच्या गोष्टी असतील, ऐशारामाच्या गोष्टी असतील, तर ह्या घेऊ नका, पिक्चर बघू नका, पार्टी करू नका, ट्रिप्स करू नका. जे पैसे आपले नाहीत त्याच्यात ह्या गोष्टी करू नका. ह्या करायच्या असतील तर आपला जो रिझर्व मनी आहे, वाचलेला मनी आहे, सेव्ह केलेला मनी आहे, कमवलेला मनी आहे, जो आपल्या बँकेत पगारानंतर किंवा आपल्या बिझनेसच्या जमा खर्च झाल्यानंतर जो उरतो, याच्यात ह्या गोष्टी करायला हरकत नाही, पण दुसऱ्याच्या पैशावर नाही. दुसरा जो मुद्दा आहे की जो अनेक ईस्टर्न फिलॉसॉफीजमधून येतो, खरं म्हणजे इंडियन फिलॉसॉफीतनं येतो, तो म्हणजे मिनिमॅलिझमचा अप्रोच असला पाहिजे मित्रांनो. तर मला अनेकदा माझा मुलगा अनेकदा म्हणतो की dad, you earn so much, you can easily afford to go by business class. म्हणजे फ्लाईटवर बिझनेस क्लासमध्ये आपण जेव्हा फ्लाईटवर एंट्री करतो तेव्हा आपल्याला बिझनेस क्लासच्यामधून जावं लागतं आणि मग आपण इकॉनॉमी क्लासला म्हणजे मी जातो. तर तो म्हणतो की your salary allows you, तुम्ही दोघं अर्न करता आणि तुम्ही सहज बिझनेस क्लास बसू शकता, तुम्ही सहज एअरपोर्टवर गेलं की लॉन्च बुक करू शकता, तुम्ही सहज महागड्या हॉटेल्स बुक करू शकता सहज. तर ह्या सगळ्या गोष्टी ते सांगतो. आणि कुठल्याही वस्तू ज्या असतात, इक्विपमेंट्स, गॅजेट्स, गरज नसताना महागडे घेणे. हे मॉडेल आलं ह्या फोनचं, मग लगेच ते नवीन आलं म्हणून लगेच ते रिप्लेस करायचं. आणि महागड्या आवश्यक नसलेल्या, एखादा पेशंट असेल आणि त्याला विमानाने झोपूनच जाणं आवश्यक असेल तर त्याने बिझनेस क्लासने जाणं ठीक आहे. किंवा जे खूप गर्भश्रीमंत आहेत, पैसा कुठे ठेवावा हे त्यांना कळत नाही, मग ते आपलं चार्टर्ड फ्लाईट देखील करतात. परंतु ज्यांना ह्या सुविधा नाहीत, ज्यांना हळूहळू मोठं व्हायचं आहे, त्यांनी मिनिमॅलिझमचा अप्रोच ठेवायचा. म्हणजे उगाच कोणाचं तरी लग्न आहे आणि लगेच आपण नवीन सूट त्याच्यासाठी घ्यायचा, काही गरज नाही. म्हणजे खरं ज्याचं लग्न आहे त्याने किती महागडा सूट घ्यायचा आणि काय काय घ्यायचं याचा विचार केला पाहिजे. म्हणून मिनिमॅलिझम, साधी राहणी, जास्त जी खर्च मेंटेन करायला किंवा अपग्रेड म्हणजे नवीन काही घ्यायचं असेल तर ते चेंज करायला, म्हणजे एक शू खराब झाला की दुसरी नवीन जोडी घ्यायला ती खूप महाग जायला नको. कारण शूज तुम्हाला 10,000ला पण येतात, 50,000ला पण येतात आणि 2,000 3,000लाही कम्फर्टेबल शूज येतात. तर साधी राहणी आपली असली पाहिजे, हा दुसरा मुद्दा. So stay simple and keep the minimalism approach. तिसरा मुद्दा जो आहे, जो भारतीयांना लागू होतो, तो म्हणजे समारंभ, उत्सव, लग्न, वाढदिवस, साखरपुडा, हा उत्सव, तो उत्सव, याच्यामध्ये प्रचंड खर्च आपण करतो आणि केवळ आपल्या उत्सवातच नाही करत तर दुसऱ्याच्या उत्सवात देखील सामील व्हायला जातो. मग तिथे मोठे मोठे गिफ्ट्स घेतो आणि मग कपडे आणि तिथे जाणं, हा असा खर्च करतो. त्याच्यासाठी आपण आपलं जे काम आहे ते सोडतो, व्यवसाय बुडवतो, सुट्ट्या बुडवतो आणि मग ते करतो. जाणं ठीक आहे, परंतु त्याच्यासाठी तेवढा खर्च करणं आवश्यक आहे का? मोठे लग्न करणं गरजेचं आहे का? माझं स्वतःचं लग्न जे आहे ते आम्ही 1 रुपयात लावलं होतं आणि आम्ही व्यवस्थित आहोत लग्नानंतर एवढे आता वर्ष झाले तरी. माझ्या भावाचं आम्ही अंगणात लग्न लावलं होतं. तर लग्न मोठं खर्चिक करणं आणि त्याच्यासाठी खूप खर्च करणं, वाढदिवस करणं, ह्याच्यात जो आपण पैसा घालवतो तो आवश्यक नाही. ते देखील साध्या पद्धतीने साजरं केलं पाहिजे. माझं म्हणणं नाही की ते साजरं करू नका, जीवनात आनंदी राहू नका, एन्जॉय करू नका, सेलिब्रेट करू नका असं नाही, पण त्याच्यामध्ये देखील एक भान असलं पाहिजे. पुढचा जो मुद्दा आहे की प्रोफेशनल एक्सलन्स आपल्या ज्या एरिया आहे, एरिया ऑफ करिअर आहे, त्याच्यामध्ये आपण अचीव केलं पाहिजे. आणि ते एक्सलन्स फार महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमचा बेसिक अर्निंग कुठल्या फील्डमधनं असणार आहे. म्हणजे एखादा म्हणेल की नाही, मी फक्त आता श्रीमंताच्या घरी जन्माला आलो आहे म्हणून मग मी फक्त इन्व्हेस्टमेंट्स आणि यांचे सगळे बिझनेसेस बघेल आणि माझं स्वतःचं काहीच नाही, मी फक्त हे कॅरी ओव्हर करेल. तर हा काही मला सेफ अप्रोच वाटत नाही, कारण परिस्थिती बदलते.
कुठली काय वेळ येईल, कोणावर येईल सांगता येत नाही. त्यामुळे आपली एक बेसिक म्हणजे स्पेशालिटी असली पाहिजे की काही वेळ आली तरी त्या स्पेशालिटीमधून, त्या स्किलमधून, त्या नॉलेजमधून आपल्याला आपलं अर्निंग करता आलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ मी कितीही जरी इतर व्यवसाय केले तरी माझी जी बेसिक स्पेशालिटी आहे की मी मेडिकल फील्डमधला एक्सपर्ट आहे. मग मी इथे USमध्ये असो किंवा कुठल्याही देशामध्ये असो, मी माझ्या स्पेशालिटीचं काम करू शकतो. अगदी फारच वेळ आली तर मी जनरल प्रॅक्टिस देखील करू शकतो भारतासारख्या देशात आणि माझी उपजीविका करू शकतो. तर आपलं जे प्रोफेशनल स्किल आहे ते इग्नोर करायचं नाही. त्याच्यामध्ये देखील आपण एक विशिष्ट लेवलपर्यंत स्किल अचीव करायचं की जेणेकरून ते आपल्याला त्याच्यातनं उपजीविका मिळवता आली पाहिजे. आणि हा तुमचा प्रायमरी सोर्स ऑफ इन्कम असू शकतो किंवा हा तुमचा एक साईड व्यवसाय देखील असू शकतो. म्हणजे मेडिकल प्रोफेशनचे बरेचसे लोक आता वेगवेगळे व्यवसाय करतात, इन्व्हेस्टमेंट्स करतात, बिझनेस करतात, परंतु ते मेडिकलमधलं पण काम चालू ठेवतात आणि that they enjoy it आणि they earn money from that. म्हणून त्याच्यातसुद्धा आपलं स्किल अचीव केलं पाहिजे. पाचवा जो मुद्दा आहे की आपण जे काय कमवतो त्यातनं रेग्युलर आणि हुशारीने इन्व्हेस्ट केलं पाहिजे. आता हे तुम्ही इन्व्हेस्ट कशात करता? नुसता बँकेत पैसा पडू नये आणि नुसताच फिक्स डिपॉझिटमध्ये पडू नये, तर ते आपण बँकेंना तो पैसा वापरायला फुकट दिल्यासारखा असतो. तो 5-6 वर्षांनी कधीतरी 6-7 वर्षांनी डबल होतो. तोपर्यंत बँका त्याच्यावर 10 पट पैसे कमवून घेतात आणि बँकेतून आपल्या पैशाचं जे कर्ज काढतात लोक, ते लोक मोठे होऊन जातात, ते व्यवसायाला आणि इकडे तिकडे तो पैसा वापरतात आणि आपल्याला काही काहीच मिळत नाही. म्हणून आपल्याकडे जर काही रेग्युलर कॅशचा सोर्स असेल, पगार असेल किंवा बिझनेस असेल किंवा सेल्फ एम्प्लॉयमेंट असेल, त्यातनं रेग्युलर इन्व्हेस्टमेंट, एखादा फंड असेल, शेअर मार्केट असेल, प्रॉपर्टी असेल किंवा व्यवसायामध्ये व्यवसाय वाढवण्यासाठी तो इन्व्हेस्टमेंट रेग्युलर केला पाहिजे. आता यातला मी एक्सपर्ट नाही, त्यामुळे तुम्ही याच्यात अधिक माहिती घ्या, एक्सपर्ट्सला विचारा, वाचन करा आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला कशात इन्व्हेस्ट करायचं आहे. पुढचं जे आहे की कर्ज हे वाईट असा आपल्या मिडल क्लास, जो बहुजन क्लास असतो त्याच्यामध्ये शेतकरी, कामगार किंवा जे नोकऱ्या करणारे आहेत यांच्यामध्ये आतापर्यंतची मान्यता होती. परंतु कर्जामध्ये दोन प्रकार असतात, एक गुड लोन आणि बॅड लोन. गुड लोन म्हणजे हे अशा कामासाठी घेतलं जातं की ज्याच्याने आपण मोठे होऊ फायनान्शियली, त्याच्यामध्ये काहीतरी फायनान्शियल सेन्स आहे. बॅड लोन म्हणजे कर्ज घ्यायचं आणि लग्न मोठं करायचं, कर्ज घ्यायचं आणि कार विकत घ्यायची, कर्ज घ्यायचं आणि मोठा बंगला बांधायचा, मग हाय इंटरेस्टचं कर्ज.
होम लोन करून आवश्यकता असलेल्या लोकांनी घर तयार करणं हा वेगळा भाग आहे, परंतु मोठं पॉश घर बांधायचं आणि त्याच्या बदल्यात कर्ज घ्यायचं किंवा जमीन विकून ते तसं मोठं घर बांधायचं, तर this doesn't make economic sense. म्हणून गुड लोन आणि बॅड लोन आहे आणि गुड लोन हे आपल्याला विकासाकडे घेऊन जातं. त्यामुळे हुशारीने कर्ज काढून त्याचा चांगला उपयोग करणं हे नेहमी चांगलं आणि चुकीचं कर्ज काढून मौज मजा करणं किंवा त्याच्या चुकीच्या पद्धतीने त्याचा उपयोग करणं हे आपल्याला निगेटिव्ह डायरेक्शनला घेऊन जाईल. त्यामुळे understand the difference between good loan आणि बॅड लोन हा सातवा मुद्दा. आठवा मुद्दा म्हणजे आपल्या इन्कममधला, सेव्हिंग्जमधला, इन्व्हेस्टमेंटमधला, ॲसेटमधला एक हिस्सा हा स्वतःच्या डेव्हलपमेंटवर कंटिन्युअस डेव्हलप वापरायचा. This is continuing professional development. आम्ही मेडिकल फील्डमध्ये याला CPD म्हणतो, कंटिन्युइंग प्रोफेशनल डेव्हलपमेंट. म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करताय, इंजिनियर आहात, बिझनेसमध्ये आहात, नोकरीत आहात, तुमचं स्किल, नॉलेज हे अपग्रेड होत राहिलं पाहिजे. तुम्हाला लेटेस्ट गोष्टी आल्या पाहिजेत, माहीत असल्या पाहिजेत. म्हणजे तुम्ही त्या तुमच्या फील्डमध्ये पुढे पुढे जात राहता, तुमच्या बुद्धीला गंज लागत नाही आणि तुम्ही आउटडेट होत नाहीत. आपल्याला हे मोटोरोलाच्या मोबाईलच्या फील्डमध्ये आपल्याला माहिती आहे, मोटोरोलाने काहीच बदल केले नाहीत. त्याच्याविरुद्ध इतर ज्या कंपन्या आहेत, सॅमसंग, ॲपल यांनी प्रचंड वेळेनुसार बदल केले आणि ते पुढे गेले, ते मार्केटमध्ये प्लेअर म्हणून राहिले. आणि ज्यांनी बदल केले नाही, ज्यांनी अपग्रेड केलं नाही, अपडेट केलं नाही, कंटिन्युइंग डेव्हलपमेंट केली नाही, ते मागे राहिले. म्हणून तुम्ही शिक्षक असाल तर तुम्ही स्वतःला अपग्रेड करत राहा, वाचन करा, टीचिंगचे स्किल तुमचे अपग्रेड करत राहा आणि त्याच्यासाठी खर्च करा मित्रांनो, इथे खर्च करा. म्हणजे एक महागडं शर्ट घेण्यापेक्षा, 2000चं शर्ट घेण्यापेक्षा 2000चं कुठलं तरी एक सबस्क्रिप्शन लावा मासिकचं, की ज्याच्याने तुमचं नॉलेज वाढेल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल, तुमची इमेज चांगली होईल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुमच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. हेच इतर फील्डमध्ये देखील ॲप्लिकेबल आहे. तर continue learning, continue professional development हा झाला आठवा पॉईंट. नववा पॉईंट म्हणजे आपल्याला सामान्य माणसांना, मध्यमवर्गीयांना नाही म्हणता येत नाही. आपण नाही म्हणायच्या ऐवजी कोणाच्या तरी दबावाखाली, पिअर प्रेशरमध्ये हो म्हणतो प्रत्येक गोष्टीला आणि ते आपली इच्छा नसते. त्यामुळे आपला वेळ वाया जातो, आपला पैसा वाया जातो, आपली मानसिक एनर्जी वाया जाते आणि ती वेळ, तो पैसा, तो एनर्जी आपण जी स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी जी देऊ शकतो ती आपल्याला देता येत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला नाही म्हणता आलं पाहिजे. Don't say yes when you want to say no. जेव्हा तुम्हाला नाही वाटत मनातून की नाही मला हे करायचं नाही आहे, इथे वेळ घालवायचा नाही आहे, माझं हे जास्त महत्त्वाचं काम आहे, माझी नोकरी महत्त्वाची आहे, माझा जॉब महत्त्वाचा आहे किंवा माझी असाइनमेंट महत्त्वाची आहे, मला ही डिलिव्हरी करायची आहे तिकडे मालाची, हे घ्यायला जायचं आहे, माझं ऑफिसचं काम आहे, आधी ते करा. बाकीच्या गोष्टींना नाही म्हणायला शिका, कारण त्या थांबत तुमच्यासाठी, त्या कुठे त्या पळून जात नाहीत, त्या थांबतात.
जे काही आपल्या समाजाचं असेल, नात्यातलं असेल, काही गोष्ट असेल, काही घटना घडली असेल, तर आपल्याला अगदी जवळचं असलं आणि आवश्यक असलं तर ठीक आहे, त्यावेळी इमर्जन्सी जाणं आवश्यक आहे, त्याला नाही नाही. परंतु जी गोष्ट आपण 2 दिवसांनी करू शकतो, त्यांना आपण आठवड्याभरानंतर भेटू शकतो, ते मॅनेज करू शकतो, अशा गोष्टींना आपण त्यावेळेला जायचं गरजेचं नाही. मी जेव्हा इंडियामध्ये प्रॅक्टिस करायचो त्यावेळी मला खूप लग्नपत्रिका यायच्या की जिथे जाणं शक्य नव्हतं. मी जायचा प्रयत्न करायचो, परंतु मग मी एक त्याच्यावर एक स्कीम केली की जिथे जिथे आपल्याला जाता येत नाही तिथे आपलं एक ग्रीटिंग कार्ड पाठवायचं आणि ते नवरदेव नवरीला किंवा ज्याचा वाढदिवस आहे त्याला ते ग्रीटिंग कार्ड आपल्या हातात त्यांचं दिलं गेलं पाहिजे, त्या दिवशी ते मिळालं पाहिजे. म्हणून कोणाच्या तरी हस्ते पाठवून द्यायचं, आपलं सॉरी कळवायचं आणि त्यांना फोन देखील करून द्यायचा, व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि आपलं इकडून अपोलोजाईज करून सॉरी करून कळवून द्यायचं आणि मी येईल भेटेन असं म्हणून आपण वेळ काढून न्यायची. परंतु तुमचा जो मेन मार्ग आहे, जी मेन स्टेप आहे की जी डेव्हलपमेंटसाठी आवश्यक आहे तिच्यावर आपल्याला कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. परंतु आयुष्यात असे काही प्रसंग येतील की तुम्हाला ते सगळं सोडावं लागेल आणि फॅमिली किंवा मित्र किंवा अशा लोकांना आधी वेळ द्यावा लागेल. ते प्रसंग थोडकेच असतात. आपण काही लोक अशा सवयीत जातो की उठलं की हां भाऊचा फोन आला, अण्णाचा फोन आला, दादाचा फोन आला, आपलं शेतातलं महत्त्वाचं काम सोडून चालला, नोकरी सोडून चालला, व्यवसायाचं कडे दुर्लक्ष होतं आहे ते चाललं, कुटुंबाकडे लक्ष नाही आणि आपण या अशा गोष्टींना फक्त त्यांचा फोन आला, त्यांनी आपले 2 शब्द कौतुकाचे केले म्हणून चुकतो. तर ह्या गोष्टीवर आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि 10वा मुद्दा म्हणजे योग्य कामांसाठी सामाजिक असतील, काही आध्यात्मिक असतील, काही कौटुंबिक गोष्टी असतील, यांच्यासाठी दान शक्य तेवढं आपण दिलं पाहिजे. कारण दानाने आपल्याला मनात उदारता राहते, परंतु इगो देखील कमी होतो. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पण दानाचा आता मी आध्यात्मिक दानात जात नाही की मी इथे दान करतो, मी तिकडे करतो. या दानाला आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वर्ज्य केलेलं आहे की तुम्ही असं प्रसिद्धीसाठी किंवा नावासाठी, राजकारणासाठी दान करू नका. दान जे आहे ते चांगल्या भावनेने मदत करण्यासाठी म्हणून द्या. एखाद्या सामाजिक संस्थेला, आपल्या आजूबाजूला बरेच लोक अनाथाश्रम चालवतात, काही प्राण्यांचं काम करतात, काही कुत्र्यांचं, काही गायींचं काम करतात, काही लोक अनाथांना, हे जे रस्त्यावर जे लोक असतात सायकोलॉजिकली डिस्टर्ब, होमलेस पीपल, यांच्यासाठी काम करतात. तर याच्यात आपण सहभागी होऊ शकतो, याला वेळ देऊ शकतो, याला पैसे देऊ शकतो, याला आपलं स्किल नॉलेज देऊ शकतो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण दान करू शकतो. आणि आपलं दान हे चांगल्या ठिकाणी गेलं पाहिजे मित्रांनो. जिथे भ्रष्टाचार चालला आहे, काहीतरी गैरप्रकार चाललेले आहेत, देवाधर्माच्या नावाने अपप्रकार चालले आहेत, तर ह्या अशा ठिकाणी थोडं माइंडफुल राहूनच आपला पैसा आपण द्यायचा, कारण आपला मेहनतीचा पैसा असतो. तर असे 10 मुद्दे मला वाटतात की सर्वसामान्य मध्यम कुटुंब वर्गातील जे मुलं आहेत त्यांनी हे जर पाळले तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम होता येतं, आर्थिक आपली जी लेवल आहे, इकॉनॉमिक लेवल, ही मेंटेन करता येते आणि इम्प्रूव्ह करता करत राहता येते. I hope this is useful. इतरांना देखील शेअर करा. Take care. Bye bye.